Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्हाला भीक देता का?
राहिला का येऊ?
नाही, नाही, भीक देता का शेतकऱ्याला? तुम्हाला आदेश नाही का सरसकट करायचे? नाही का?
मग तुम्ही योजना का पंचनाम्याला मारताय तुम्ही?
जा वापस. शेतकरी पंचनामे करू देत नाही म्हणा वापस जा.
कशासाठी शेतकऱ्याला तुम्ही
हॅलो,
काय राहिलं?
हॅलो, एक मिनिट हो, थांबा.
क्या असेल तुमच्याकडे? आम्ही इथं मरतोय शेतात रोज. तुम्ही आज पंचनाम्यापुरते आल्या.
पंचनाम्यापुरते तुम्ही आमचे सगळे कामं कृषीचं आहे.
नाही मॅडम, विषय ना, मी आज
शे- शेडनेट शेततळं सगळ्यासाठी आम्हाला फिरणं लागतंय.
काय शेतकरी मरायला लागले शेतकरी. काय हे व्हिज्युअल
हे अजून सरकारला फॉलो
एकोणतीस आर जमीन आहे आमची. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर एकूण क्षेत्र आहे एकोणतीस आर.
लाईन. सांगा मॅडम.
अं, बाधित क्षेत्र बघा मॅडम, टक्केवारी सांगा.
अं, बाधित क्षेत्र आता हे किती तीस आर आहे, तर यापैकी आपण पंधरा आर दिसतंय मला.
उभ्या पिकाला हे कैऱ्या राहिले नाही राव.
आर करू नका सरसकट हे एकोणतीस आर त्याच्यामध्ये पंधरा आर करायला लागले.
आता ते तुम्ही आता हे पहा. बंगाळे मॅडम, शेतकऱ्यांचीच मुलं आहात.
कशाला ते काय तुटी पुटी
या- ज्या उभ्या पीक गेलं त्यांना मग करू नका.
नाही, नाही, द्यावूच करू नका.
आम्ही तुम्हाला पंचनामे शेतकऱ्याचं पूर्ण पीक नाही, नाही, चुकीचं आहे.
शेतकऱ्याची तुम्ही हे करता का? जाऊन पहा बरं तुम्ही. इतकं टक्कल पाहू पुढं जाऊन पहा. नाही, नाही, शेतकऱ्याची तुम्हाला हेळवणूक करायची असेल तर वापस जा, पंचनामे करू नका आणि आम्हाला काही देऊ नका. काही लागत नाही आम्हाला.
आम्ही पंचनामे करून देत नाही तुम्हाला.
जा.
किती किती क्षेत्र आहे तुमच्या तुमच्या
अरे मॅडम, तुम्ही शेतकरी
एकोणतीस गुंठ्यामध्ये पंधरा.
सांगा ना किती
अहो, आम्ही थोडी म्हणतो तुम्हाला पंचनामे
आम्ही काय सांगणार तुम्ही तुम्हाला हे चुकीचं करताय.
पुढं जाणार अजून पाणी आहे.
पहा, पाणी इतकं पाणी आहे तिथं.
अहो, मॅडम, आम्हाला सांगा तुम्ही एकोणतीस आर गु- जमीन आहे आणि एकोणतीस आर मध्ये पंधरा आर देता, पंधरा ना पंच्याऐंशी रुपये.
पन्नास टक्के नुकसान झालं.
मॅडम सर देता, आम्हाला भीक देता का?
हे माल राहिला का ह्यो? हे चुकीचं तुम्ही
नाही, नाही, भीक देता का शेतकऱ्याला?
मी काय म्हणते, सर सर सगळं पंचनामे करण्याचे आदेश तुम्ही
आहे का नाही सांगा.
आदेश हे पहा, तू- मॅडमला
मॅडमकडे तक्रार करा तुम्ही वाटलेस तर. आणि
मॅडमला फोन लावा तुम्ही, थांबा.
चुकीचं आहे.
थांबा, फॅन फोन लावतो मॅडमला.
फोन लावा. हे काय?
तुम्हाला आदेश नाही का सरसकट करायचे?
नाही.
नाही का?
नाही, मग तुम्ही योजना का पंचनाम्याला शेतकऱ्याला मारताय तुम्ही?
जा वापस. शेतकरी पंचनामे करू देत नाही म्हणा, वापस जा.
कशासाठी शेतकऱ्याला तुम्ही हे दहा- दोन टक्के दहा टक्के काय राहिलं याला?
हॅलो, एक मिनिट. हॅलो, एक मिनिट हो, थांबा.
बंद करा हे सगळं.
हो, थांबा. सगळं आदेश दिलेले नाही का तुम्ही? अहो शेतीमध्ये शेतीमध्येच आहे तर त्या मॅडम काय करायला लागल्या, एकोणतीस आर जमीन आहे, एकोणतीस आर जमीन पूर्ण खरडून वाहून गेलेली आहे आणि त्या म्हणत्या पंधरा आरचीच तुम्हाला हे देणार, मग देऊ नका पंधरा आरची.
त्या काही देणार नाहीये, त्या फोटो काढून आणि मग करते.
सांगते मी त्या मॅडमला.
हे बोला बोला.
सरसकट म्हणजे
Hello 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 madam, मी नारायण वाडेकर बोलतो, किसान काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष.
सर सरसकट म्हणजे
नाही मॅडम, विषय तुम्ही इथे टक्केवारी काढणार का? सगळी पिकं गेले आणि टक्केवारी इथं तुम्हाला सा- तुम्ही आम्हाला इथं सांगणार का?
अहो साहेब, सरसकट म्हणजे घरात बसून असते यादी, त्याला सरसकट म्हणतात.
टेबल टेबल न्यूज अरे शेतात या पण इथं आमच्या जखमीवर मीठ नका टाकू ना मॅडम, इथं शेतकरी ता- सगळं हे झालं.
पाहणी करून यादी करतात. ऐकून घ्या, तुमचं झालं असेल नुकसान, मी ते नाही म्हणत आहे.
हा.
पण सरसकट म्हणजे काय असतं की घरात बसून यादी करायची शंभर टक्के.
हा.
तसं तसं नाहीये, प्रत्यक्ष पाहून मग ते यादी
तुम्ही प्रत्यक्ष शेतावर जा याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. आमचं नुकसान झालेलं आहे, प्रत्यक्ष या तुम्ही.
शेतात पाहूनच घ्यायला लागले ना, मग त्यांना पाहू द्या ना, पाहून.
पाहू द्या ना, तुम्ही तुम्हाला इथं टक्केवारी सांगता का आम्हाला पंचवीस टक्के आणि दहा टक्के?
कोण सांगतंय?
तुमचे कृषीचे कर्मचारी बोला त्यांना.
द्या इकडं माझ्याकडे. हॅलो.
कृषी अधिकारी. हॅलो, काय आहे मॅडम प्रॉब्लेम?
अं, मॅडम, आता यांचं मला अर्धी कपाशी खाली पडलेली दिसतीये, त्याच्यामुळं मी अं, त्यांचं एकूण क्षेत्र आहे तीस आर. तर मॅडम त्या बाद क्षेत्रामध्ये किती आकडा टाकायचा, तर मग त्यानुसार पंधरा आर त्यांनी टाकला त्यांच्या समक्ष. ते म्हणतात तुम्ही येतच कशाला इथं पंचनामे करायला, पंचनामे करूच नका, आमचं सरसकट क्षेत्र ग्राह्य धरा, असं म्हणणे त्यांचं.
शंभर टक्के का?
हो.
मग आता हे नुकसान झालंच ना.
ती- तीस आरची पट्टी ना त्यांची, तर पंधरा
अरे अर्धा एकर जमीन नाही,
मग अर्धा एकर जमीन आहे ना,
पंधरा आरचं त्यांचं नुकसान.
तुम्ही एक ऐका मॅडम, तुम्ही याच्या अगोदर पंचनामे केले नाही का? पहिलीच आहे का तुमची वेळ?
ह्या गावात तर मॅडम मी पहिले पहिलीच करू राहिले. आता तुमच्या तलाठी मॅडमच म्हटल्या मला की जे डोळ्यात दिसतं नुकसान सरसकटचे.
या गावात या गावात तुम्ही पहिल्यांदा करू लागले, पण याच्या अगोदर केले नाही का तुम्ही?
हो ना मॅडम, केलेले ना पंचनामे.
ते बघा घ्या तुम्ही.
हो, तर ते म्हणतात आता मॅडमने मला इथं क्षेत्र विचारलं, आता जे एक
क्षेत्र टक्केवारी विचारली मॅडम तुम्हाला.
तुम्ही उद्या कार्यालयात या. आता फक्त पाहणी करून या आणि उद्या या तुम्ही दोघी जणी कार्यालयात. कोण तलाठी आणि कोण तुम्ही आहे ते.
हा.
बाकीच्या लोकांना जरा मार्गदर्शन द्या तुम्ही दोघी जणी.
हा, वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या तुम्ही.
तालुक्यात काय करताय?
हा, तर त्यांचं म्हणणं आहे की आता आमचं तीस आर कपाशी आहे, तीस आर कपाशी घ्या.
हा ना, पाहायला नाहीये.
तीस आर आहे, तुम्हाला पाच एकर नाही सांगत ना.
जे उभे पिके त्याचा बी माल गेला ना हो.